नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी येत्या गुरुपौर्णिमेनिमित्त गुरु शिष्याच्या नात्यावर आधारित एक सुंदर अशी marathi katha सांगणार आहे. ही marathi पौराणिक कथा ऐकायची आहे नक्की गुरुपौर्णिमे दिवशी. प्राचीन काळी एका गावात ज्ञान आणि ज्ञानाची ओढ असलेला एक तरुण राहत होता. त्याचे नाव ज्ञान असे होते. ज्ञान नेहमीच ज्ञानाच्या शोधात असे. एके दिवशी त्याला एक तेजस्वी, शांत आणि ज्ञानी ऋषीबद्दल माहिती मिळाली. त्या ऋषींचे नाव गुरुदेव असे होते. ज्ञान गुरुदेवांना भेटण्यासाठी आणि त्याचे शिष्य होण्यासाठी उत्सुक झाला. ज्ञान गुरुदेवांच्या आश्रमात पोहोचला आणि त्याने गुरुदेवांना आपले म्हणणे सांगितले. गुरुदेवांनी त्याला शिष्य म्हणून स्वीकारले. ज्ञान गुरुदेवाकडून विविध प्रकारचे ज्ञान आणि कला शिकू लागला. गुरुदेवांनी त्याला फक्त ज्ञानाचे धडेच दिले नाही, तर त्याला जीवन जगण्याची कला देखील शिकवली. गुरुदेवांनी ज्ञानाला सांगितले की ज्ञान हे फक्त पुस्तकातून मिळत नाही, ते अनुभवातून मिळते. गुरुदेवांनी त्याला निसर्गाच्या सानिध्यात जाऊन निसर्गातून शिकायला सांगितले. ज्ञान गुरुदेवांच्या मार्गदर्शनाखाली निसर्गाच्या जवळ गेला. त्याने झाडे, पक्षी, प्राणी आणि निसर्गातील प्रत्येक गोष्टीचे निरीक्षण केले. त्याने पाहिले की प्रत्येक गोष्टीत एक विशिष्ट ज्ञान दडलेले आहे. कालांतराने ज्ञान गुरुदेवांप्रमाणेच ज्ञानी आणि विवेकी झाला. त्याने समाजासाठी खूप चांगले कार्य केले. गुरुदेवांनी ज्ञानाला दिलेले ज्ञान आणि मार्गदर्शन त्याला नेहमीच योग्य मार्गावर ठेवत होते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्ञान गुरुदेवांच्या चरणी नतमस्तक झाला. त्याने गुरुदेवांचे आभार मानले आणि त्याच्या कृपेमुळेच आपली ज्ञान आणि विवेकी झालो असे सांगितले. गुरुदेवांनी ज्ञानाला शुभ आशीर्वाद दिला. तू नेहमीच ज्ञानाचा प्रकाश इतरांपर्यंत पोहोचवत राहा असे सांगितले. ही कथा आपल्याला गुरुशिष्याच्या नात्याचे महत्त्व शिकवते. गुरु आपल्याला ज्ञानासोबतच जीवन जगण्याची कला शिकवतात. गुरुपौर्णिमा आपल्याला गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. तर या दिवशी आपण गुरूंबद्दल नक्की कृतज्ञता व्यक्त करायची आहे, त्यांचे आभार मानायचे आहेत. आजची कथा कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.